नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, यापूर्वी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती येणाऱ्या कालखंडामध्ये येऊ घातलेल्या आहेत, येऊ घातलेल्या आहेत म्हणजे येणार आहेत. आणि त्यापैकी ठाणे महानगरपालिकेची मोठी जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. आता ठाणे महानगरपालिकेमध्ये जर बघितलं तर एकूण जागांची संख्या ही किती आहे, तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल सतराशे त्र्याहत्तर जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये असलेल्या आपल्याला लक्षात येऊन जात आहेत. ठीक आहे, मग आता या ठाणे महानगरपालिकेमध्ये सतराशे त्र्याहत्तर जागा आहेत, तर त्या कोणत्या कोणत्या पदांच्या आहेत, किती आहेत आणि यासाठी आवश्यक असणारी वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता काय आहे, ते आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपण समजून घेऊया आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक पदाच्या संदर्भामध्ये आपण माहिती या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, चला मग या ठिकाणी जर बघितलं तर सतराशे त्र्याहत्तर ही पदं आहेत आणि एकूण या ठिकाणी आता जागा पाहत असताना बघा, आता लक्षात ठेवा इथं प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे, त्यामध्ये सतराशे त्र्याहत्तर गट क आणि गट ड, जरी ही वाचता येत नसलं तरी मी तुम्हाला वाचून दाखवतो, ते व्यवस्थित पद्धतीने ऐकून घ्यायचं आहे. ठीक आहे, ठाणे महानगरपालिका गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या सेवा आहेत लक्षात घ्या. या ठिकाणी प्रशासकीय सेवा आहे, लेखा सेवा आहे, टेक्निकल सर्व्हिसेस आहेत, अग्निशमन सेवा आहे, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा आणि निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवांचा समावेश याच्यामध्ये आहे. आणि एकूण पदांचे जे काही एकूण पद किती आहेत, वेगवेगळ्या पासष्ट पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि त्या पासष्ट पदांसाठी एकूण या सतराशे त्र्याहत्तर जागा या ठिकाणी सरळ सेवेच्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत. आता लक्षात ठेवा, फॉर्म भरण्याचा कालावधी काय असणार आहे, ठीक आहे, तो अगोदर सांगून देतो आणि मग नंतर आपण पुढे जाऊया. ठीक आहे, फॉर्म भरण्याचा कालावधी या ठिकाणी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि शेवटचा दिनांक हा असणार आहे बारा सॉरी दोन सप्टेंबर, लक्षात ठेवा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक असणार आहे. एवढी या ठिकाणी काय करायची माहिती लक्षात ठेवायची आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला फॉर्म भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती W W W Thane city dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती या ठिकाणी कधीपर्यंत, तर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत काय करता येणार आहेत, ऑनलाईन पद्धतीने हे फॉर्म भरता येणार आहेत अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ठीक आहे, ही झाली फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये माहिती. ठीक आहे, आता बघा पद कोणते आहेत या ठिकाणी जर बघितलं तर इथं सेवा दिलेली आहे, म्हणजे प्रशासकीय सेवेमध्ये कोणते कोणते आहेत, तर या ठिकाणी सहाय्यक परवाना निरीक्षक आहे आणि दुसरा आहे लिपिक टंकलेखक. ठीक आहे, हे आहेत प्रशासकीय सेवामधले. त्याच्यानंतर आहेत लेखा, याच्यामध्ये लेखा लिपिक लेखा हे पद आहे, लक्षात ठेवा. यामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर सहाय्यक परवाना निरीक्षकच्या एकूण जर बघितलं तर दोन जागा आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी लिपिक तथा टंकलेखक जर बघितलं तर या ठिकाणी त्रेपन्न जागा आहेत. नंतर लिपिक लेखा हे कॉमर्स साठी असतं बरं का, ठीक आहे, याच्यासाठी प्रामुख्याने बत्तीस जागा इथं समाविष्ट असल्या पाहायला मिळतात. टेक्निकल सर्व्हिसेस बघा, तांत्रिक सेवांमध्ये एकूण या ठिकाणी जर बघितलं कनिष्ठ अभियंता नागरिक, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी किंवा ऑटोमोबाईल आपण त्याला म्हणतोय, विद्युत अभियांत्रिकी आहे आणि कनिष्ठ अभियंता, अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या चार इथं पद पाहायला मिळतात जे तांत्रिक अंतर्गत आहेत टेक्निकलचे. ठीक आहे, त्यामध्ये जर बघितलं तर इथं हे पद पाहायला मिळतील. त्याच्यानंतर अग्निशमन सेवामध्ये सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी अग्निशमन सेवा गट चालक आणि यंत्रचालक, त्याच्यानंतर या ठिकाणी अग्निशमन सेवा गट क फायरमन आहेत, हे या ठिकाणी काय झाले फायरमन सेवेचे. नंतर निमवैद्यकीय, ठीक आहे, निम सेमी मेडिकल असं याला या ठिकाणी म्हटलं जाईल. निमवैद्यकीयमध्ये वाचा उपचार तज्ञ, ठीक आहे. नंतर जर बघितलं या ठिकाणी मानसोपचार तज्ञ आहे. नंतर या ठिकाणी जर बघितलं तर इथं परिचारिका, परिचारिका जर बघितलं तर या ठिकाणी ही पदांची संख्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा परिचारिका जर बघितली तर इथं लक्षात येऊन जाते आहे तीन पद आहेत. आता इथं जर बघितलं तर पुढे, ठीक आहे, शिक्षण सेवा, शिक्षण सेवा हे निमवैद्यकीय मधले बरं का परिचारिका आहेत. नंतर विशेष शिक्षक अस्थिव्यंग या ठिकाणी इथं पाच जागा आहेत. सार्वजनिक आरोग्य सेवा स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक किती तिथं पाच जागा, कुठं तर लक्षात ठेवायचं गट क च्या. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी डायटिशियन, आता हे वैद्यकीय सेवामध्ये डायटिशियन आहे दोन पद, ठीक आहे, आहार तज्ञ. नंतर या ठिकाणी बायोमेडिकल इंजिनियर आहेत तीन पद, फिजिओथेरपिस्ट आहेत तीन पद, सायकॅट्रिक काउन्सिलर आहेत या ठिकाणी तीन पद. नंतर या ठिकाणी public health nurse P H N आपण त्याला म्हणतोय, बघा लक्षात ठेवा, नर्स पब्लिक हेल्थ नर्सचे पुन्हा या ठिकाणी चार पद, म्हणजे अगोदरच्या या ठिकाणी नर्सच्या आधी परिचारिकाच्या काही जागा या ठिकाणी. त्याच्यानंतर बघा समाजसेवा वैद्यकीय समाजसेवक, ठीक आहे, वैद्यकीय समाजसेवकच्या एकूण सहा जागा, हे महत्वाचं पद आहे लक्षात ठेवा, ठीक आहे. नंतर क्ष किरण तंत्रज्ञ आहे, नर्स मिडवायफरी किंवा या ठिकाणी परिचारिका स्टाफ नर्स या जवळपास चारशे सत्तावन्न जागा या ठिकाणी आहेत, ठीक आहे, लक्षात ठेवा, बरोबर. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी बाकी तुम्हाला पाहायला मिळेल मेमोग्राफी टेक्निशियन असेल, एंडोस्कोपी टेक्निशियन आहे, ऑडिओ मेट्री टेक्निशियन आहे, क्लिनिकल सायकॅट्रिस्ट आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सिटी स्कॅन तंत्रज्ञ किंवा याला आपण म्हणतोय एम एन तंत्रज्ञ आहे. नंतर या ठिकाणी अल्ट्रासोनोग्राफी सिटी स्कॅन तंत्रज्ञ आहे, ईसीजी टेक्निशियन आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने सर्वाधिक जागा जर बघितल्या तर या ठिकाणी मिडवायफरी, नर्स मिडवायफरी त्याला आपण काय म्हणतोय परिचारिका किंवा स्टाफ नर्स आहेत चारशे सत्तावन्न जागा. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील या ठिकाणी blood bank blood bank technical supervisor आहे चार पद, ब्लड बँक टेक्निशियन आहेत या ठिकाणी दहा पद, स्पीच थेरपिस्ट आहेत या ठिकाणी पुन्हा दोन पद, ठीक आहे. चाइल्ड सायकॅट्रिस्ट जर बघितलं या ठिकाणी एक आहे, प्रोस्टेटिक व ऑर्थोटिक टेक्निशियन आहे, E C G technician, medical record officer आहे, किती आहेत? एक जागा. फिजिसिस्ट, ठीक आहे, फिजिसिस्टची एक जागा आहे. नंतर आता बघा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल क्युरेटर ऑफ म्युझियम, त्याची सुद्धा तीन जागा आहेत. औषध निर्माण अधिकारी, याला आपण या ठिकाणी फार्मासिस्ट म्हणतोय, फार्मासिस्टच्या सुद्धा या ठिकाणी किती जागा आहेत? छत्तीस जागा या ठिकाणी काय केलेल्या आहेत त्यांनी प्रसिद्ध केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, नंतर या झाल्या या ठिकाणी. त्याच्यानंतर जर बघितलं तर लायब्ररी असिस्टंट आहे, डेप्युटी लायब्रेरियन आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर आहेत ऑप्थॅल्मिक असिस्टंट आहे, पल्मोनरी लॅब टेक्निशियन आहे आणि ऑक्युपेशनल थेरपिस्ट आहे. अशा या ठिकाणी वेगवेगळे आहेत. पण तुम्हाला या ठिकाणी जर बघितलं सर्वाधिक जागांचा तपशील पाहत असताना या ठिकाणी तुम्हाला औषध निर्माण अधिकारी, ज्याला आपण औषध निर्माता सुद्धा म्हणतो किंवा फार्मासिस्ट म्हणतो, त्याच्यात छत्तीस जागा आहेत. नंतर जर बघितलं या ठिकाणी जीएनएमच्या म्हणजे नर्स मिडवायफरी जे आहे, परिचारिका आपला स्टाफ नर्स म्हणतोय, त्या ठिकाणी किती आहेत? चारशे सत्तावन्न आहेत. नंतर या ठिकाणी पाहत असताना सर्वाधिक जागांचे तपशील जर पाहिला तर तीनशे एक्क्याऐंशी फायरमनच्या आहेत, यंत्रचालकच्या दोनशे सात आहेत. ह्या जागा या ठिकाणी काय आहेत तुम्हाला महत्वाच्या. कनिष्ठ अभियंता त्या ठिकाणी किती येतं? त्रेसष्ट जागा. अशा पद्धतीने या ठिकाणी. त्याच्यानंतर या ठिकाणी लिपिक तथा टंक लेखकच्या त्रेपन्न जागा आहेत आणि लेखालिपिक ज्या आहेत त्याच्या एकूण या ठिकाणी बत्तीस जागा असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ह्या सर्वाधिक जागा इथं तुम्हाला लक्षात येऊन जात आहेत. ठीक आहे, सो तयारी करा. जे विद्यार्थी या ठिकाणी फायरमन साठी तयारी करतायत त्यांच्यासाठी प्रामुख्याने इथं अत्यंत महत्वाच्या जागांचा तपशील दोनशे सात आणि तीनशे एक्क्याऐंशी साठी तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या, व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी तयारी करा. अभ्यासक्रम तुम्हाला प्रत्येक पदाच्या संदर्भामध्ये स्वतंत्र माहिती देणारा व्हिडिओ आपण या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोतच. आता या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पाहता येईल की याचा एकूण महानगरपालिका भरतीच्या संदर्भामध्ये आपल्याकडे बॅच आहे. सगळे कोर्सेस, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, समाजसेवा अधीक्षक आहे, औषध निर्माता ज्याला आपण फार्मासिस्ट म्हणतो, यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी काय तर बॅचेस सुरू आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बॅच असतील, सर्व टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहेतच. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला सांगितलं बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान फॉर्म भरण्याची तारीख आहे. हे सगळं तुम्हाला या ठिकाणी काय होईल इथं सांगितलंय. आणि परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशपत्र जे आहे ते तुम्हाला परीक्षेच्या सात दिवस अगोदर संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर लक्षात ठेवा, इथं परीक्षा घेत असताना याची डेट अजून फिक्स नाहीये. ठीक आहे, डेट स्वतंत्रपणे नंतर सांगितली जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने काय आहे ही माहिती ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध करून दिली जाईल. फॉर्म भरण्याचा जो शुल्क आहे तो या ठिकाणी लक्षात ठेवा, ओपन साठी एक हजार रुपये आणि जे प्रवर्गामध्ये आहेत कोणताही मग तो एनी प्रवर्ग असेल या ठिकाणी त्यासाठी इथं नऊशे रुपये अशा पद्धतीने काय आहे तर इथे या ठिकाणी हा शुल्क असणार आहे. आणि माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक जे आहेत यांच्यासाठी शुल्क हा माफ असणार आहे, त्यांच्याकडून शुल्क हा आकारला जाणार नाही.
असं आहे. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं. आणि प्रत्येक पदासाठी इथं आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावयाचा असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील आणि परीक्षा शुल्क हा नॉन रिफंडेबल असणार आहे. एवढी या ठिकाणी काळजी घ्यायची. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही पात्र असाल अनेक पदांसाठी भरण्यासाठी फॉर्म भरू शकता, पण स्वतंत्ररित्या प्रत्येक पदासाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. आणि इथं प्रामुख्याने सांगितल्याप्रमाणे की जो मार्गदर्शक सूचनांचा जो तपशील आहे तो कुठं मिळणार आहे, W W W Thane city dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला याची माहिती ही इत्यंभूतरित्या अवेलेबल करून दिली जाईल. अशा या पासष्ट वेगवेगळ्या पदांसाठी सतराशे त्र्याहत्तर जागांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ठाणे महानगरपालिकेची. आणि अशाच प्रकारच्या पदांची जाहिराती ज्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकांच्या प्रसिद्ध होणार आहेत. जो तयारीला लागायचंय इथं कुठं ना कुठं आपल्या या ठिकाणी काय बसलं पाहिजे तर आपण इथं आलो पाहिजेत, इथं निवड झाली पाहिजे, असा या ठिकाणी तपशील आहे. निश्चितपणे काय करायचं, तयारीला लागायचं. आणि बॅच जर जॉईन करायची असेल तर उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ऍप डाउनलोड करून घ्या, त्याच्यावरून तुम्हाला ही बॅच जॉईन करून घेता येईल. जर काही शंका असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे, चला नोट्स असतील, सगळे टेस्ट सिरीज असतील, सर्व पदांच्या बॅचेस उपलब्ध आहेत टेक्निकल सिलेबस सह. ठीक आहे, सो जॉईन करून घ्यायचं आहे. थांबूया आपण या ठिकाणी. Thank you so much.